जुन्नर तालुक्यातील विज्ञान आणि गणित अध्यापक संघ आणि शेवटचं म्हणजे समर्थ जो शैक्षणिक संकुल आहे से यातील यातील सर्व युनिट्स यांच्या संयुक्त विद्यमाने जुन्नर तालुका विज्ञान प्रदर्शन व मेळावा दोन हजार ते तेवीस चोवीस हा आयोजित करण्यात आला आहे. प्रथमतः मी आपणा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो की आपण हा कार्यक्रम अत्यंत शांतपणे ऐकत आहात आणि प्रत्येक वक्त्याचा आपण प्रतिसाद देत आहात. मी सरकारी एजन्सी आहेतच, पण अध्यापक संघ आणि विशेषतः समर्थ शैक्षणिक संकुल आहे यांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी गेले अनेक वर्ष उभारीने हा असा प्रदर्शनाचा कार्यक्रम त्यांच्या संस्थेमध्ये केला आणि सर्व लागणाऱ्या पायाभूत सुविधा सहजपणे उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे या संस्थेचं अभिनंदन करणं हे अत्यंत उचित आहे. आणि त्यापेक्षा ज्या मुलांनी या ठिकाणी सहभाग घेतला, मला आत्ताच कळलं की चारशे एक्केचाळीस स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला, प्रदर्शनात सहभाग घेतला, त्या सर्व चारशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन. त्याचबरोबर हे प्रदर्शन पाहण्यात जे आले विद्यार्थी त्यांचं अभिनंदन. आता या ठिकाणी नंतर बक्षीस समारंभ होईल. काही विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळतील, त्यांना पुढे जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर स्पर्धेत भाग घ्यायला संधी मिळेल. हे सर्वांनाच मिळणार नाही, तरी पण सर्व स्पर्धकांच्या ज्यांनी ज्यांनी हे प्रदर्शनात भाग घेतला त्यांचं मी विशेष अभिनंदन करतो. खरं म्हणजे आमच्या काळामध्ये आम्ही जेव्हा शाळेत शिकलो, मी ज्या शाळेत शिकलो नगर तालुक्यातलं मांडव गाव, सातवीपर्यंत शाळा आणि दोनच शिक्षक. आम्ही फार वि विचित्र परिस्थितीमध्ये शिक्षक होऊन पुढे आलो. फार कमी लोकं पुढे यायचे. आपल्याला खूप साध्या संधी चांगल्या मिळाल्या आहेत आणि अशा प्रदर्शनामध्ये मुलांनी भाग घेतल्यास विद्यार्थ्याची सृजनशीलता, क्रिएटिव्हिटी, त्याचा नवनिर्मितीचा त्याचा ध्यास किंवा त्याचं जे एकंदरीत ते वैज्ञानिक व्यक्तिमत्व येतं हे प्रकट होतं. ज्यावेळेस तो आपला प्रोजेक्ट समजून सांगतो तेव्हा त्याचं कम्युनिकेशन स्किल म्हणजे वैज्ञानिक तत्त्व सद सरळ आणि साध्या भाषेमध्ये सर्वांना समजलं पाहिजे यासाठी त्याला विशेष परिश्रम करून तो मांडणी करतो. ह्या सर्व गोष्टी केवळ मुलगा ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतो म्हणून येतात, नाही तर आपला शैक्षणिक अभ्यासक्रम असतोच, बोर्डाची परीक्षा व शाळेच्या परीक्षा वगैरे वगैरे त्या चालूच राहतात. पण खरं शिक्षण घ्यायचं असेल तर अशा स्पर्धेत भाग घेणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. पुढील काळामध्ये आपल्याला कल्पना नसेल, आता आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण इम्प्लिमेंट झालं आहे, त्यामध्ये एक अशी संकल्पना आहे की जे आता तुम्ही गट केलेत नववी, दहावी, अकरावी, बारावी, तो चार हा एक गट ठेवलेला आहे सेकंडरी स्कूल. आणि त्या ठिकाणी सेकंडरी स्कूलमध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमाला इंजिनिअरिंग मेडिकल जात असेल तर नववी ते बारावीमध्ये जे काही की क्रेडिट गोळा केलेत त्याच्या आधारे ॲडमिशन्स मिळतील अशी एक संकल्पना आहे. या कॉम्पिटेटिव्ह परीक्षेने लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा चार वर्षात जे करिअर डेव्हलप करेल त्याच्या आधारे मुलांना मिळालं पाहिजे आणि त्यावेळेस अशी व्यवस्था निर्माण झाल्यानंतर अशा स्पर्धेला अधिक महत्त्व येणार आहे. कारण तुम्हाला अमेरिकेत, युरोपमध्ये मुलं नववी ते बारावीमध्ये जे जे काही ॲक्वायर करतात पॉईंट्स त्याच्या आधारे त्यांना ॲडमिशन मिळते महत्त्वाचं, किंवा नीट परीक्षा दिल्याने मिळत नाही. तर पुढील काळामध्ये याचं महत्त्व अधिक वाढणार आहे. हा नव्याने येऊ घातलेला विचार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक आंतरराष्ट्रीय लेवलच्या किंवा राष्ट्रीय पातळीच्या निरनिराळ्या विषयाच्या ऑलिम्पियाड असतात. सगळी पहिली ऑलिम्पियाड ही गणितातली होती, ती जागतिक दर्जा असते, अनेक मोठमोठ्या स्कॉलरशिप मिळतात. पण सरकारचा असा पुढे मागे विचार आहे की निरनिराळ्या ऑलिम्पियाडमध्ये जे विद्यार्थी चमकतील त्यांनासुद्धा ॲडमिशनमध्ये विशेष प्राधान्य द्यायचं. थोडक्यामध्ये ही जी को करिक्युलर ॲक्टिव्हिटी आहे शाळेच्या शिक्षणापेक्षा वेगळी, पुढील काळामध्ये अशा ॲक्टिव्हिटीला खूप महत्त्व येणार आहे आणि त्या त्यामुळे आज तुम्ही सुरुवात केली आणि तुम्हाला एक आनंदाने आणि उत्साहाने तुम्ही सहभाग घेतला. निश्चितपणे तुमच्या भावी आयुष्यात तुमचं करिअर डेव्हलप करण्यामध्ये ह्या ॲक्टिव्हिटीचा निश्चित फायदा होईल. आजचा काळ हा डिजिटल टेक्नॉलॉजीचा आहे. मोबाईल आपण सर्वजण वापरतोच, फक्त मोबाईलच नाही आहे, अनेक गोष्टी ज्या बुद्धीलाही असंभव वाटतात त्या प्रत्यक्षात घडतात. माझा नातू अमेरिकेत असतो तर दररोज ऑनलाईन माझ्याशी संपर्क करतो, माझ्या चुका काढतो ऑनलाईन. आहे तो टेक्सासमध्ये, मी असतो नगरला. पण इतकं जग जवळ आलेलं आहे हे केवळ टेक्नॉलॉजीमुळं आलेलं आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे की आमच्या पिढीपेक्षा किंवा जे स्टेजवर बसलेत त्यांच्यापेक्षा तुम्ही किंवा तुमच्यापेक्षा लहान मुलं ह्या टेक्नॉलॉजीमध्ये अधिक प्रगत आहात. ही एक आनंदाची गोष्ट आहे, कारण तुमचं भवितव्य, तुमचं भविष्य हे नव्याने येणाऱ्या टेक्नॉलॉजीशी निगडीत आहे. आपण मो मुलांनी जास्त मोबाईल वापरू नये, त्यापेक्षा मुलं कोणत्या गोष्टी मोबाईलवर पाहता याला महत्त्व आहे. चांगल्या गोष्टीसाठी मोबाईल अवश्य वाच पाहावा, फक्त टाईमपास आणि वाईट गोष्टी ह्या मोबाईलवरून टाळल्या पाहिजे. पण मोबाईल टेक्नॉलॉजी एक पहिलं पाऊल आहे. अनेक टेक्नॉलॉजी काळाच्या ओघात डेव्हलप होतील आणि तुमचं जग हे टोटली आमच्यापेक्षा वेगळं जग असेल, त्याला आपण ब्रेव न्यू वर्ल्ड म्हणू. आणि त्या जगामध्ये तुम्हाला जगायचं आहे, ते जगण्यासाठी अशा स्पर्धेतनं मिळणारं तुम्हाला जो आत्मविश्वास आहे तो निश्चित उपयोगी पडेल. तसेच ग्रामीण भागामध्ये खरं टॅलेंट असतं. मी खेड्यातला सांगितलं आता तुम्हाला की जिल्हा परिषद शाळेत दोन शिक्षक आणि सात वर्ग ह्या प्रक्रियेतनं मिळालो आहे. तर खेड्यामध्ये खरंच टॅलेंट खूप असतं, याचा अर्थ शहरात नसतं असं नाही आहे. पण असं गैरसमज आहे की खेड्यात काही नाही आहे. खेड्यातसुद्धा खूप हुशार मुलं असतात, फक्त त्यांना शोधावं लागतं आणि योग्य असं मार्गदर्शन करावं लागतं, संस्थेने पुढाकार घ्यावं लागतं. मला खात्री आहे की जे एक दोन तासात अनुभवलं आहे, समर्थ शैक्षणिक संकुल खेड्यातला टॅलेंट निवडून ते आयडेंटिफाय करून त्यांना योग्य ती मदत करून त्यांना जगाच्या पाठीवर विकास कसा करावा यासाठी मदत करेल. आणि आजच्या काळामध्ये आजच्या काळामध्ये सर्वात काही महत्त्व असेल तर विज्ञान आणि तंत्रज्ञान, याला आपण इंग्रजी म्हणतो STEM, science technology engineering and mathematics. Science technology engineering and mathematics STEM program प्रथम अमेरिकेनं आणला. अमेरिकेत असं लक्षात आलं की अमेरिकन मुलं या टेक्नॉलॉजीमध्ये मागे पडायला लागलेत. जगातले सर्व टॅलेंट लोकं अमेरिकेत येऊन सगळे क्षेत्र पादाक्रांत करत आहेत, सगळे महत्त्वाच्या पोस्ट जग बाहेरचे लोक येऊन पादाक्रांत करत आहेत. म्हणून अमेरिकेत मला वाटतं पंधरा वीस वर्षापूर्वी स्टेम प्रोग्राम म्हणजे science technology engineering and mathematics, me mathematics आहे, हे चारही विषयांना खूप पुढच्या काळामध्ये महत्त्व होणार आहे. Whole life will be affected by STEM. तुम्ही अगदी ह्युमॅनिटीजमध्ये, कलाक्षेत्रात असू द्या, भाषामध्ये असू द्या, प्रत्येक तुम्हा ठिकाणी तुम्हाला स्टेमची मदत घ्यावी लागेल. त्या दृष्टिकोनातनं तुम्हाला पुढे स्टेम म्हणजे सायन्स टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग अँड मॅथमॅटिक्समध्ये जर काही प्रगती करायची असेल तर त्यासाठी लागणारं जे स्टिम्युलस आहे, ती प्रेरणा आहे, ती या टाईपच्या प्रदर्शनामध्ये निश्चितपणे तुम्हाला मिळेल. आणि मला खात्री आहे या ठिकाणी जे आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि ज्यांनी भाग घेतला आहे यातला प्रत्येकजण ह्या कार्यक्रमामुळे प्रोत्साहित होऊन आपल्या आयुष्यामध्ये स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी काहीतरी नवीन करून दाखवेल अशी मला खात्री आहे. मुलांना तुम्ही काळजी करू नका, मी जास्त बोलणार नाही आहे, अजून दोन तीन मिनटं फक्त बोलेल आणि थांबेल. तुम्हाला तेवढा दिलासा देतो, कारण तुम्ही दोन दिवस कार्यक्रम सारखा ऐकत आहात. आता दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो की गणित हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मी तर गणित पी एच डी आहे, मला सोळा विद्यार्थी माझ्याकडे पी एच डी झाले, त्यातले सहा परदेशातले होते. गणितामध्ये खूप महत्त्व आहे आणि हा बेस्ट सायन्स सर्व आहे, म्हणून गणित हा क्वीन ऑफ ऑल सायन्स असं म्हटलं जातं. अठरा एकोणीसाव्या शतकात जगातला सर्वात मोठा गणितज्ञ एक होऊन गेला जर्मनीतला, त्याचं नाव गाऊस. त्याने अनेक गणितातल्या शाखा निर्माण केल्या गाऊस. त्याच्याबद्दलचा एक किस्सा आहे, तो तुम्हाला लगेच पटेल. गाऊस हा अत्यंत गरीब घरातला कार्पेंटरचा मुलगा आणि सरकारी शाळेत शिकत होता. आपल्याकडे जे सरकारी शाळेतले शिक्षक कित्येकदा आळशी असतात, तसे त्याचे शिक्षक खूप आळशी होते आणि त्यांना काही शिकवायचा कंटाळा आला होता. म्हणून वर्गातल्या मुलांना, त्या शाळेतल्या मुलांना, खेड्यातल्या एक त्यांनी हो आपण होमवर्क म्हणतो, त्यांनी एक गृहपाठ दिला, तो वर्गातच करायला सांगितलं, एक ते शंभर या अंकाची बेरीज करा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक शेवटी शंभर. तर गुरुजींना काय वाटलं की पोरं दोन तीन तासात एंगेज होतील, मला आराम करता येईल. एक ते शंभरची बेरीज करायची तर किती वेळ लागेल? तर ते बाहेर पडायच्या आतच एक मुलगा उठला, तो गाऊस नावाचा विद्यार्थी उठला. सर म्हणला मी बेरीज केली. ते गुरुजीला आश्चर्य वाटलं, एक ते शंभर शंभर आकड्याची बेरीज याने एका शका एका मिनिटाच्या आत कशी केली? तर त्याला विचारलं, गाऊस तू हे कसं केलं, एक अधिक दोन अधिक तीन अधिक डॉट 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 शंभर. तरी सरळ सांगितलं, मी असं इमॅजिन केलं, कल्पना केली, एक ते शंभर अंक पहिल्या ओळीत लिहिलेत, एक दोन तीन चार पाच ते शंभरपर्यंत, आणि दुसऱ्या ओळीमध्ये उलटी सुरुवात केली, शंभरच्या खाली एक, नव्याण्णवच्या खाली दोन आणि एकच्या खाली शंभर. पहिली ओळ एक ते शंभर, दुसरी ओळ परत उलट्या दिशेने एक ते शंभर, म्हणजे किती जोड्या झाल्या? शंभर जोड्या. प्रत्येक जोडीमध्ये बेरीज काय होते? शंभरच्या खाली एक म्हणजे एकशे एक, आणि एकच्या खाली शंभर म्हणजे एकशे एक, म्हणजे शंभर जोड्या झाल्या. प्रत्येक जोडीची किंमत किती? एकशे एक. म्हणजे एकशे एकवर दोन शून्य टिकले तर बेरीज झाली एकशे एक म्हणजे दहा हजार शंभर. आणि दोनदा काउंट केल्यामुळे त्यांनी दोनने भागलं आणि पाच हजार पन्नास हे उत्तर त्याने एका मिनिटात दिलं. अत्यंत सुताराचा मुलगा जो एकोणीसाव्या शतकातला सर्वात मोठा गणितज्ञ, त्याला प्रिन्स ऑफ मॅथमॅटिक्स म्हणतात, गणिताचा राजपुत्र, अत्यंत साध्या परिस्थितीत राहिला गॉटिंजन शहरामध्ये, कुठे जगात हिंडला नाही. त्या माणसाने आपली शाळेत असतानाच, प्राथमिक शाळेत असतानाच आपला टॅलेंट दाखवून दिला. तो टॅलेंट जसं तिकडे आहे तसं बेलेगावसुद्धा टॅलेंट असू शकतो. प्रत्येक ठिकाणी टॅलेंट असतो, ही कोणाची मक्तेदारी नसतं. तेव्हा अशा काही जर नव्या गोष्टी आपल्या वर्गातलं शिक्षण तर व्यवस्थित शिकवलंच पाहिजे, कारण मुलांना परीक्षा द्यायच्या असतात. त्या व्यतिरिक्त शिक्षण हे खरं शिक्षण असतं. तेव्हा रेग्युलर अभ्यासक्रमापेक्षा अशा काही गोष्टी केल्या तर निश्चितपणे तुम्ही आयुष्यात मोठे होऊ शकतात. आणि शेवटचा एक किस्सा सांगून थांबतोय. भारतातला विसाव्या शतकातला सर्वात मोठा गणितज्ञ कोण सांगेल का कोणी?
Srinivasa Iyer Ramanujan F R S.
हां, त्याचा फोटो इथेच लावला आहे. एफ आर एस होते, फेलो ऑफ रॉयल सोसायटी, परंतु ते फक्त मॅट्रिक पास होते. फर्स्ट इयर बी एला ते तीनदा नापास झाले आणि त्यांनी नाद सोडून दिला. फक्त बारा अकरा अकरा बारा त्यावेळेस मॅट्रिक नंतर ते डायरेक्ट एफ आर एस. असे हे रामानुजन होते, विसाव्या शतकातले सर्वात मोठे गणितज्ञ. आणि त्यांच्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येतील. त्यांचा बावीस डिसेंबर एकोणीस अठराशे सत्त्याऐंशीला जन्म झाला. तुम्ही आत्ता बावीस डिसेंबरला एक राष्ट्रीय दिन पाळला असेल, नॅशनल मॅथमॅटिक्स डे, राष्ट्रीय गणित दिवस. हा रामानुजनच्या स्मरणार्थ दोन हजार बारापासनं त्यांच्या एकशे पंचवीसव्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त आपण साजरा करतो. कारण तो इतका बुद्धीने मोठा होता की आपण हे फार खरं म्हणजे उशिरा सुरू केलं आहे नॅशनल मॅथमॅटिक्स डे. त्यांचा जो सत बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी जन्मदिवस आहे, त्याला आपण हे त्यासाठी करतो. तर रामानुजन हा मद्रास पोर्ट ट्रस्टमध्ये काम करायचं. आपला पोर्ट ट्रस्ट असतो ना, गोदीमध्ये काम करायचे क्लरी क्लार्क म्हणून आणि तेच रिसर्च करायचे. त्यांना त्यांची फाइंड कोणीतरी केली. मी हे का सांगतो, हिरा किती मोठा असेल तर त्याला पारखी पाहिजे असतो. तो अत्यंत ब्रिलियंट होता. It's exception, एक गॉड गिफ्ट होती, प- परम त्याला देवाची देणगी म्हणता येईल. अशा माणसाला कोणतरी निवडलं पाहिजे आणि ते निवडण्याचं काम एका इंग्लिश प्रोफेसरनी केलं. त्याचं नाव जी एस हार्डी. हार्डीला एक थोडं न- इंडियामध्ये अट्रॅक्शन होतं, कारण त्याचे वडील ब्रिटिश इंडियामध्ये मद्रास स्टेटमध्ये कलेक्टर होते. तेव्हा त्यांनी ते रामानुजनचं पाहिलं आणि त्याला त्याने इंग्लंडला नेलं. केम्ब्रिजमध्ये त्यांनी खूप संशोधन केलं आणि त्यांना एफ आर एस मिळालं, आत्ता विद्यार्थी सांगितल्याप्रमाणे. आता खरं म्हणजे Ramanujan is a find of Professor G S Hardy. हार्डीने त्यांना खूप मुलासारखं जपलं. तर हार्डीने एक पुस्तक लिहिलं आहे आणि त्या पुस्तकातला संदेश मी तुम्हाला सांगणार आणि थांबणार. Hardy wrote a very good book, Mathematician's Apology. याचा अर्थ काय मराठीमध्ये? गणितज्ञाचा माफीनामा. खूप मोस्ट रिडेबल बुक. मला सवय की कॉलेजपासनं कधी थोडेफार पैसे असले मी पुस्तक व्यक्तिगत विकत घेत असतो. आता ते सहज शक्य आहे मोठ्या पदावर असल्याने, तो पूर्वीपासून घेत असतो. हार्डीचं पुस्तक मला वाटतं जंगली महाराज रोडला जे पुस्तक विकतात त्या ठिकाणी मी विकत घेतलं होतं. अवश्य वाचावं, मॅथमॅटिशियन्स ॲपॉलॉजी, गणितज्ञाचा माफीनामा. त्यात त्यांनी अनेक गोष्टी, म्हणजे गणित नेमकं कसं तयार होतं, गणित काय असतं हे सांगितलं आहे. त्यामागचे बेसिक तत्त्वज्ञान सांगितलं आहे. आणि ते पुस्तक जर तुम्ही स्कूल वयात जर वाचलं तर निश्चितपणे गणित गणितज्ञाचं हॉल, पण कोणत्याही क्षेत्रात जा, मी आधी सांगितल्याप्रमाणे आजच्या काळामध्ये तुमची गणितापासून सुटका नाही. ते वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला ते शिकावं लागतं, आधी मेडिकलमध्ये सुद्धा. तेव्हा ते पुस्तक ज्याला शक्य त्यांनी वाचा. त्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलं आहे, थोडक्यात सांगतो, की कोणालाही आयुष्यात पुढे यायचं असेल तर काय क्वालिटी पाहिजेत. एखाद्या मुलाला शालेय जीवनापासून आयुष्यात कुठं मोठं, प्रत्येकाला चान्स असतो. There is a room at the top. Top लेवलला एक खोली मोकळीच असते. आपण प्रयत्न केला तर आपण निश्चितपणे त्या रूमपर्यंत पोहोचू शकतो आणि ती रूम तुम्ही ऑक्युपाय करू शकता. There is a room at the top always and it is always vacant. त्या त्या ठिकाणी जाण्याचा आपण प्रयत्न करा. त्यांनी एक तीन क्वालिटी सांगितल्यात, त्यांच्या अनुभवातून सांगितल्यात. त्या तीन क्वालिटी कोणत्या असाव्यात ते सांगतो आणि थांबतो, की विद्यार्थ्यांनी, तो खरंच विद्यार्थी असेल आणि आयुष्यात काय करून दाखवायचं असेल तर he must nurse intellectual curiosity. Intellectual curiosity म्हणजे काय? बौद्धिक जिज्ञासा. तुमच्यामध्ये बौद्धिक जिज्ञासा हे काय देवान दिले देणगी नसते, ते आपल्याला नर्स करता येते, म्हणजे विकसित करता येते. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये आयुष्यात पुढं जाण्यासाठी एक बौद्धिक जिज्ञासा पाहिजे, इंटेलेक्च्युअल क्युरिओसिटी पाहिजे आणि ती जाणीवपूर्वक विकसित केली पाहिजे. म्हणून मी ह्या विज्ञान प्रदर्शन कौतुक करतो की अशा गोष्टीमुळे आपल्याला ही जिज्ञासा, बौद्धिक जिज्ञासा अधिक निर्माण होते. तर प्र पहिला गुण तुमच्यामध्ये पाहिजे की intellectual curiosity, meaning thereby intense desire to know the truth. अंतिम सत्य जाणून घेण्याची तीव्र इच्छा पाहिजे. तुम्ही अस्वस्थ झाला पाहिजे जोपर्यंत तुम्हाला ते कळत नाही. हा पहिला गुण प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये असलाच पाहिजे. तो सायन्स टेक्नॉलॉजी असू, नाही तर ॲग्रिकल्चर असू, नाही तर आर्ट्स असू, you must possess intellectual curiosity. Second one is you must be ambitious. तुम्ही महत्त्वाकांक्षी असलंच पाहिजे. तुम्ही जर सर्व नोबेल लॉरेटचं किंवा मोठमोठ्या लोकांचं आत्मचरित्र वाचलं, they are very ambitious from their childhood. अगदी बालपणापासूनच ते महत्त्वाकांक्षी असतात आणि there is nothing wrong to be ambitious. आपण आपल्या पालकाशी, शिक्षकाची, एकंदरीत समाजात वागताना आपण हंबल असावं, सु त्याला काय म्हणतात, सालस असावं. परंतु जेव्हा आपल्या व्यक् व्यक्तिगत जीवनाचा प्रश्न येतो त्यावेळेस प्रत्येकाने महत्त्वाकांक्षी झालंच पाहिजे आणि तो गुण आपल्यात असणं हा दुर्गुण नसून चांगला गुण आहे. तो फक्त कसा वापरायचा हे त्याला त्याला कळलं पाहिजे. So second quality is you must be ambitious, you must have intellectual curiosity. Number two, you must be ambitious. Number three, you must have a pride of your own profession. याचा अर्थ काय, तुम्ही काय जो व्यवसाय निवडणार त्याबद्दल तुम्हाला अभिमान पाहिजे. तुम्ही अगदी शेतकरी व्हाल तर एक आदर्श शेतकरी होऊन दाखवा. डॉक्टरासारखा एम डी डॉक्टर व्हाल तर तुमच्या त्या भागातल्या परिसरात काय राज्यात कौतुक झालं पाहिजे असा डॉक्टर होणे नाही. तर जे काही व्यवसाय कराल त्याबद्दल तुम्हाला अभिमान पाहिजे. दुर्दैवाने मी महाराष्ट्रात पाहतो, इतर राज्यात पण महाराष्ट्रात जास्त दिसतं मला, की लोकांना they despise others profession, दुसऱ्याच्या प्रोफेशनचा द्वेष करतात. थोडक्यात विनोदाने सांगायचं झालं तर डॉक्टर लोक म्हणतात की इंजिनियरला, सरकारी इंजिनियरला खूप पैसा मिळतो, काही रिस्क नसते. सरकारी इंजिनियरला वाटतं की डॉक्टर अननेसेसरी ऑपरेशन करून खूप पैसा कमवतात आणि डॉक्टर इंजिनियर दोघांनाही वाटतं की प्राध्यापक लोकांना एक एक दीड दीड लाख पगार मिळतो आणि काहीच काहीच काम नसतं. थोडक्यामध्ये मी जोक म्हणून सांगतो, एक प्रत्येकजण हा दुसऱ्याच्या व्यवसायाचा द्वेष करतो, पण आपल्या व्यवसायाबद्दल त्याला अभिमान नसतो. तर मुलांना कोणताही व्यवसाय हा छोटा नसतो किंवा मोठा नसतो, उच्च नसतो किंवा नीच नसतो. प्रत्येक व्यवसाय हा चांगलाच असतो आणि यासाठी तुम्ही जो काही व्यवसाय निवड त्यामध्ये टॉपला जाण्याचा प्रयत्न करा. टू समराईज, या तीन क्वालिटीज तुम्ही करा. एक, इंटेलेक्च्युअल क्युरिओसिटी, दोन, ॲम्बिशन आणि तीन, pride of your own profession. हे जर तुम्ही तुमच्या रक्तात उतरवलं तर आयुष्यात तुम्ही निश्चितपणे यशस्वी व्हाल. परत एकदा मी हे संस्थेचं अभिनंदन करतो. मला त्यांनी अनेक वेळा बोलावलं होतं, परंतु काही कामामुळे तर येऊ शकलो नाही. आज संधी मिळाली आणि त्यांचा हा संकुल, त्याचं एमर्जिंग संकुल येतो. आता हे सुरुवात आहे. मला खात्री आहे की अ, व वल्लभ शेळके आणि त्यांचे जे वडील, चुलते जे संस्थे संबंधित आहेत, हे सर्वजण ग्रामीण भागातील मुलांना जागतिक दर्जाचं त्याच्या तुलनेचं शिक्षण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यात ते यशस्वी होतील आणि विकास होईल आणि आपल्या भागाला दर्जेदार शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मिळेल अशी मला आशा आहे. परत एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.